बजरंग बली की जय. जय श्रीराम. जय श्रीराम.
अशी राहिलेली आहे तसं आपल्याला वाटतं.
मला प्रमुख मुद्दा त्या ठिकाणी असा वाटतो की माझ्या इथे असलेला आमचा आदिवासी बांधव आणि यांना जी घरकुल योजना ती गेली 8 वर्ष नगरपंचायत झाल्यामुळे, शहरीकरण आल्यामुळे ग्रामीण ठिकाणी जेव्हा होतं तेव्हा ग्रामीण ठिकाणी पूर्ण पूर्ण वाडे तालुक्यात सर्व ठिकाणी घरकुल आली. वाडे शहरात 8 वर्ष आली घरकुल आले नाही. याच्यावर खूप मी लक्ष देऊन होतो की बाबा आपल्या गरिबाला ती घरकुल आले पाहिजे, पण असं काही घडत नसताना 2024ला आदिवासी विभागाकडून एक GR आला, त्याप्रमाणे शहरी शबरी आदिवासी घरकुल योजना असा नव्याने सुरू केलेलं शबरी शहरी आदिवासी घरकुल योजना सुरू करण्यात आली. आणि त्या घरकुल योजनेसाठी मी गेली 300 फॉर्म हे आदिवासी विभागाकडे सुपूर्द केलेले आहेत, जेणेकरून लवकर सर्व लोकांना, दुर्लभ घटकांना त्याचा लाभ मिळावा म्हणून मी त्याचे खूप प्रयत्न करत आहे. यासाठी मला माननीय खासदार हेमंतजी सवरा साहेब यांच्याकडून खूप मदत झाली. त्यांच्यामार्फत त्यांनी माननीय आदिवासी विकास मंत्री अशोकजी उईके साहेबांकडे याचा पत्रव्यवहार केलेला आहे. आणि काही दिवसापूर्वीच मला फोन आला की लवकरच वाडा नगरपंचायतला लक्षांक येईल आणि वाडे शहरातले असलेले सर्व घरकुल मंजूर होतील. आणि मला असं वाटलं का मी केलेल्या प्रयत्नांना यश आलं आहे आणि लवकर वाडे शहरात सर्व लोकांना आणि माझ्या प्रभागात सगळ्यांनाच घरकुल येईल ही मी आशा माझ्याकडून तुम्हाला देतो.